तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
मलकापूरमध्ये जागतिक ग्राहक दिन उत्साहात साजरा, सजग ग्राहक घडवण्याचा महत्त्वपूर्ण संदेश. मलकापूर, बुलढाणा. ग्राहक जागृती आणि त्यांच्या हक्कांविषयी जनजागृती करण्यासाठी मलकापूर तहसील कार्यालयात जागतिक ग्राहक दिनानिमित्त भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात जिल्हा ग्राहक तक्रार निवारण आयोगाच्या अध्यक्षा श्रीमती वैशालीताई गावंडे यांनी ग्राहकांनी अधिक सजग आणि जागरूक राहण्याचे महत्त्व अधोरेखित केले. श्रीमती गावंडे म्हणाल्या की, ग्राहकांच्या हक्कांचे रक्षण करण्यासाठी कायदे, आयोगे आणि मंच उपलब्ध आहेत. मात्र ग्राहकांची फसवणूक होऊ नये यासाठी ग्राहकांनी स्वतःही सजग राहणे गरजेचे आहे. ग्राहक जागृतीसाठी लोककला आणि विचारमंचाचे प्रभावी सादरीकरण. कार्यक्रमाची सुरुवात शाहीर गणेश कदम आणि त्यांच्या चमूने लोकगीत व लोकनाट्याद्वारे ग्राहक चळवळीचे महत्त्व उलगडून सांगत केली. संगीत शिक्षक अशोक जंजाळकर, तबलावादक दिव्या शंखपाळ व इतर कलाकारांनी सादर केलेल्या ग्राहक गीतांनी वातावरण अधिक प्रेरणादायी केले. यावेळी प्रमुख उपस्थित म्हणून नगर संघचालक दामोदर अलखानी यांनी ग्राहक आणि शेतकरी वर्गाने खरेदी करताना कोणती काळजी घ्यावी याबाबत उपयुक्त मार्गदर्शन केले. अधिकारांची जाणीव आणि सजगतेचा मंत्र. कार्यक्रमाच्या अध्यक्षीय भाषणात नायब तहसीलदार चारुशीला चौधरी यांनी ग्राहकांना त्यांच्या मूलभूत अधिकारांची माहिती दिली. त्यांनी माहितीचा अधिकार, न्याय मागण्याचा अधिकार, सुरक्षेचा अधिकार यावर सविस्तर प्रकाश टाकला. उपमुख्याधिकारी विठ्ठल भुसारी, पुरवठा निरीक्षक धनश्रीताई हरणे, ग्राहक पंचायतचे जिल्हाध्यक्ष नगिनदास बैरागी यांची उपस्थिती कार्यक्रमाला अधिक प्रगल्भतेची जोड देणारी ठरली. विविध मान्यवरांची उपस्थिती आणि ग्राहकहिताचा पाठपुरावा. कार्यक्रमाचे संचालन श्रीकांत अंधारे यांनी तर आभार प्रदर्शन दिलीप पाटील यांनी केले. या कार्यक्रमात डॉक्टर कमलताई काबरा, शेतकरी नेते दामोदर शर्मा, विजय डागा, कमल शर्मा, रवींद्र जोशी आदींसह सामाजिक संघटनांचे कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले. या उपक्रमातून ग्राहक चळवळ अधिक बळकट होण्यास हातभार लागेल असा विश्वास व्यक्त करण्यात आला. सजग ग्राहक सशक्त समाजाचे निर्माण करू शकतो, हा संदेश कार्यक्रमातून प्रभावीपणे पोहोचवण्यात आला. निसार शैख, तालुका प्रतिनिधी, जळगाव उन्नती न्यूज, जळगाव जामोद.
जळगाव उन्नती न्यूज, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यासाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.